तुषार दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज प्रभाग क्रमांक 7 क आणि ड प्रवर्गातून, क मध्ये माझे मिसेस डॉक्टर अदिती तुषार सुरासे आणि ड प्रवर्गातून तुषार सुरासे, मी स्वतः एक इच्छुक उमेदवार म्हणून फॉर्म पक्षाकडे भरलेला आहे. आणि निश्चितच आमच्या कार्यकर्त्यांचा एवढा आनंद आणि जोश पाहून पक्षही आम्हाला एवढी संधी देईल. प्रभाग क्रमांक 7मध्ये आम्ही पूर्ण ताकदीने उभा आहे. त्यावेळेस प्रभाग क्रमांक 7मध्ये चारही सीटावर राष्ट्रवादीचे, काँग्रेस पार्टीचे आम्ही सर्वचे सर्व चारही सीट आम्ही निवडून आणण्यासाठी 100% प्रयत्न करणार आहोत आणि आम्हाला ते यशही मिळणार आहे. प्रभागात जात असताना प्रभागातील सर्व लोकांच्या इच्छा आहे की एक नवीन युवा वर्ग पाहिजे, एक शिक्षित वर्ग पाहिजे आणि म्हणूनच आम्ही स्वतः शिक्षित उमेदवार म्हणून आम्ही समोर आलेलो आहोत.
पक्षातर्फे एक उच्च शिक्षित तरुणांना संधी दिल्या जाते, तर या संदर्भात तुम्ही काय म्हणाल?
नक्कीच दादांनी सांगितलेलं आहे की एक नवीन पिढी, एक शिकलेली पिढी जर समाजकारणात आणि राजकारणात असेल तर याचा फायदा नक्कीच आपल्या शहराच्या विकासासाठी खूप मोठा हातभार लागेल.
पक्षानं तरुणांचा एवढा ताफा दिसतोय, याचा अर्थ तुम्ही तरुणांमध्ये लोकप्रिय आहे आणि तरुणांची तुम्ही कामं करताय.
हो, नक्कीच. आज तरुणांमध्ये मी तेवढे कामं केलेले. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये 2007मधून विद्यार्थ्यांमध्ये काम केलेले आहे. विद्यार्थ्यांमध्ये जवळपास विद्यार्थ्यांसाठी बरेचसे आंदोलन मी केलेले आहे. त्यामुळे पक्षही माझा नक्की विचार करेल की एक जुना आणि एकनिष्ठ म्हणून मी पक्षामध्ये राहिलो आहे.
आपण यापूर्वी काही कामं केली आहेत वार्डातले किंवा
हो, नक्की. वार्डामध्ये, प्रभागामध्ये मी भरपूर काही कामं केलेली आहेत, जसे की लोकांच्या काही समस्या असेल, आरोग्य क्षेत्रामध्ये काही असेल. आता मी आरोग्य क्षेत्रामध्ये माझे स्वतःचे मेडिकल्स आहे, क्लिनिक आहे आणि आम्ही दरवर्षी एक मोफत आरोग्य तपासणी शिबिर असू द्या किंवा कोविडमध्ये लोकांसोबत खूप चांगला संपर्क झाला माझा. लोकांची खूप इच्छा होती की तुषारदादा, तुम्ही तुमच्यासारखे एक युवा नेतृत्व जर समोर आलं तर नक्की आपल्या प्रभागातील सगळ्यांना हा फायदाच होणार आहे. प्रभागाचाच नाही तर पूर्ण शहराचा हा एक नवीन विकास राहील. आमच्या प्रभागामध्ये ज्या राहिलेल्या ज्या गोष्टी आहेत, जसं की कुठलंही शासकीय रुग्णालय नाही आहे आमच्या प्रभागामध्ये, जे की लोकांना खूप लांबपर्यंत जावं लागतं. त्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. रस्ते नाही, मुलांसाठी, युवा वर्गासाठी ग्राउंड नाही राहिले आज. या बऱ्याच समस्या आहेत जे युवा वर्गाने माझ्यापर्यंत पोहोचवल्या, मीही पक्षापर्यंत पोहोचत आलो. मी बऱ्याचशा गोष्टी सांगत आलेलो आहे की एकदा संधी नक्की मला मिळाली पाहिजे आणि ही संधीचं सोनं मी नक्की करणार.
तुमच्या प्रभागामध्ये कोणत्या कोणत्या समस्या सध्या आहेत?
आमच्या प्रभागात सगळ्यात मोठी समस्या आहे की एक आरोग्य रुग्णालय नाही आहे. दुसरं ग्राउंड, मुलांसाठी खेळण्यासाठी मोठं क्रीडांगण नाही आहे. जे की पहिले क्रीडांगण होते ते संपुष्टात आलेले आहे. जसं की गार्डन आहे, एवढी मोठी जागा आहे गार्डनसाठी, पार्किंगसाठी, त्या समस्या आहे. रस्त्याच्या समस्या आहे, ड्रेनेजच्या सगळ्यात मोठ्या समस्या आहे. सगळ्यात मोठी मेजर समस्या जी आपल्या सिटीची आहे, जी की 20 वर्षापासून आपण बघतोय की आपल्या स्मार्ट सिटीला फक्त स्मार्ट सिटीला 20 वर्षापासून 7 दिवसाला पाणी येत आहे. एवढी मोठी समस्यासाठी आता पाण्याच्या टाक्या सुद्धा झालेल्या आहे. पाण्याच्या टाक्या दिल्या तर झाल्या तर त्याच्यानंतर तुम्ही ती सुरुवात करायला पाहिजे होती. त्यांचं म्हणणं आहे की पूर्ण शहराला एकाच दिवसापासून आपण सुरुवात करू. हा कुठला न्याय आहे? जसं की पाण्याच्या टाकीचं काम कंप्लीट झालं, त्या भागाला तुम्ही पाणी चालू करून देण्यात यावे. ज्या ज्या भागात पाण्याच्या टाक्या कंप्लीट झाल्या त्या सर्व भागांमध्ये तुम्ही पाण्याच्या टाक्या सुरळीत चालू करा. तुम्ही वेळ नका घालू की सगळ्या टाक्यांचं उद्घाटन एकदाच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होईल किंवा दुसऱ्या कोणाच्या हस्ते तुम्हाला करायचं असेल. तुम्ही बघता आहे की आज समस्या फार वाढली आहे की पाण्याची समस्या महिला वर्गाला.
महिलांसाठी तुम्ही कोणते उपक्रम राबवणार?
महिलांसाठी आम्ही बचत गटाचे उपक्रम, शासकीय ज्या योजना असत्या त्या आम्ही महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आलेलो आहे. बऱ्याचशा महिलांना आम्ही खूप साऱ्या शासकीय योजनेतून गृह उद्योग म्हणा, ह्या योजना आम्ही पोहोचवलेल्या आहे घरोघरी.
प्रभागामध्ये कोणकोणत्या कॉलनी येतात आणि मतदारांची संख्या किती आहे?
आमच्या प्रभागामध्ये N 12, N 11, Pawannagar, Shrikrishna Nagar, Prashidpura, Siddharthnagar, police colony एवढ्या येतात. आमच्या प्रभागाची लोकसंख्या 36,000 आहे.
कोणत्या कोणत्या राखीवसाठी जागा सुटल्या तिथं?
आमच्या प्रभागात SC प्रवर्गासाठी पुरुष आहे, OBC प्रवर्गासाठी महिला आहे, ओपन महिला आहे आणि सर्वसाधारण आहे.
ठीक आहे.
टोटल वोटिंग है तो 37,000 है.
अच्छा, तुम OBC में है क्या फिर?
हम ओपन कैटेगरी से हैं.
ओपन कैटेगरी. तो फिर समस्या कौन सी कौन सी तुम्हारी?
समस्या पानी का मसला है. पानी की जो नल कनेक्शन है, सड़कों का मसला है और गार्डन बच्चों के खेलने के लिए एक इशू है और सार्वजनिक शौचालय इसके लिए भी एक प्रॉब्लम आता है. सड़कों का बहुत ज़्यादा मसला है और जिससे पॉल्यूशन, जो एयर पॉल्यूशन है वो ज़्यादा बढ़ रहा है.
कॉलनी कौन सी कौन सी आती है अपने प्रभाग में? कॉलनी कौन सी कौन सी आती है? कौन कौन सी
कॉलोनीज होनाजी नगर, सारा वैभव, वानखेड़े नगर, महमूदपुरा, मुजफ्फरनगर, मयूर नगर, रोज़ाबाग और पावर हाउस स्पेस, इतने और 10 कॉलोनीज आती है हमारे.
आपने इसके पहले कोई सोशल वर्क में या तो कोई
सोशल वर्किंग हमारे जेनेटिक्स में है. क्योंकि मेरे पापा अभी 25 ईयर से NCP में है और मम्मी भी एक्टिव थे.
एक्टिव दोनों पर्सनालिटीज़ है, तो हमारी जो ग्रोइंग हुई, अपब्रिंगिंग जो हुई, वो बेहतरीन तौर पे हुई और उन्होंने एक्टिव है अभी भी और इसलिए सोशल वर्किंग में हम भी सक्रिय हैं।
हाँ. अच्छा.
हमने हैंडीकैप लोगों के लिए अल्हम्दुलिल्लाह किट डिस्ट्रीब्यूशन, व्हील चेयर्स वगैरह और जो सोशल वर्किंग है, जैसा कि लेडीज़ से जुड़ी हुई समस्या है, जैसा घाटी में कोई प्रॉब्लम होता है उसके लिए, और जैसा कि अभी गेम्स का पीरियड चलता है, एक्टिव प्रॉब्लम फिजिक्स है, महिलाओं की जो फिजिकल हेल्थ है अभी डैमेज हो रही है, मैं उस पर ज़्यादा भर देना चाहूँगी।
हाँ. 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 हाँ.
अपने प्रभाग के अंदर मनपा का कोई अस्पताल नहीं है।
हं.
मी वैशाली साबळे पाटील. मी गेल्या 12 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे आणि माझं कार्य खूप मोठं आहे की मी पहिले म्हणजे मराठवाडा याच्यावर मराठवाड्यावर होते पहिले मी, नंतर मी जिल्ह्यावर आलेले आहे आणि मी बीड जिल्हा निरीक्षक पण आहे. आता मी सध्या जिल्हा कार्याध्यक्ष आहे आणि मी इच्छुक उमेदवार आहे राष्ट्रवादी पक्षाकडनं.
हो. कोणत्या कोणत्या भागातून?
अजितदादा गट.
नाही, प्रभाग
प्रभाग 2 मधून मी इच्छुक उमेदवार आहेत आणि
9 मध्ये का? 9 मध्ये?
2 प्रभाग 2.
2 2 हो.
आणि मला हे सांगू इच्छिते की बुवा मी समाजाकडनंच मी आज म्हणजे निवडून येऊ शकते आणि त्यांच्या आमची एक मिटिंग झाली आता सध्या मागे. सगळ्यांनी मला सांगितलं की बुवा ताई तुम्ही म्हणजे उभा राहू शकता आणि राहा, म्हणजे अग्रहस्ते राहा आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहे. म्हणून मी स्वतः माझ्या स्वतः अग्रहस्त असण्यापेक्षा माझा पाठबळ जे आहे,
कार्यकर्त्यांनी किंवा समाजाने
हो, हो, काय बरं, तुमच्या तुमच्या भागामध्ये कोणत्या कोणत्या समस्या आहेत?
कार्यकर्ते आहेत, त्यांच्यामुळे मी आज इथं उभा आहे.
समस्या कोण?
माझ्या भागामध्ये समस्या जवळपास आता पाणीचा सगळ्यात जास्त महत्त्वाची समस्या आहे की तिथे आम्हाला पाण्याची फार गरज आहे आणि आम्हाला पिण्याचं पाणी, नळाचं पाणी येत नाही आहे सध्या. सगळे बोरिंगचं पाणी आणि टँकरचं पाणी वापरलं जातं. तर ती पाणी ही समस्या सोडा ताई तुम्ही पहिले.
हो.
त्याच्यासाठी तुम्ही सर्वसाधारण याच्यातून गटातून सर्वसाधारण महिलामधून मी उभा आहेत ना आणि परिस्थिती मी सर्वसाधारणमधून आहे, त्याच्यामुळे त्यांनी मला निवड केलेली माझी का की हक्काने आम्ही तुमच्यापर्यंत येऊ शकतो आणि तुम्ही आम्हाला पाणी आणून देऊ शकता.
बरं. हो. हां. बरोबर. हो.
आमचं मत तुम्हाला आहे आणि आम्ही तुम्हाला निवडून आणल्यानंतर तुम्ही आम्हाला पाण्याची आमची समस्या सोडा. इतर समस्या आमच्या प्रभागातल्या काही नाही दुसऱ्या, कारण आमच्याकडे हे आहे, गटर पण व्यवस्थित आहे, मीटर पण व्यवस्थित आहे आणि रोड पण व्यवस्थित आहे आमचा.
हां. बरं.
पण पाण्याचं, पिण्याच्या पाण्याचीच आमच्याकडे एक समस्या आहे.
अजून काय?
प्रभागामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात?
बिजली, साफसफाई?
किती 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 नगर आहेत प्रभागामध्ये?
प्रभागामध्ये जवळपास आमच्या 8 ते 9 नगर आहेत. समजा आता 9-10 नगर येतील.
त्यांची नावं सांगा. एक नावं सांगा.
Unaji Nagar, Wankhede Nagar, IHM जे हॉस्टेल आहे ना तिथून, तर नंतर
हां हां.
N 11, Mayurnagar, Deepnagar, जवळपास त्या मयूरनगरमधले N 11 आणि N 12मध्ये जवळ आहे ते सगळे आमच्याकडे आलेले आमच्या प्रभागामध्ये येतात. तर TV सेंटरचा आपला जो हे एम्स हॉस्पिटल आहे का, तिथपर्यंत आमचा आहे. इकडे रोजाबाग आहे.
महिलांसाठी तुम्ही कोणते उपक्रम राबवणार?
महिलांसाठी आता आम्ही लाडकी बहीण तर आमची जोरात चालू होतीच ना. ती जी ज्यांचं थांबलेले असेल, लाडक्या बहिणीचे जे पेमेंट थांबलेले ते पुन्हा आणू आम्ही. नंतर महिलांसाठी आरोग्यावर आम्ही जास्त लक्ष देऊ. दुसरी गोष्ट हायजीन म्हणजे कचरा, आजूबाजूला कचरा गाडी म्हणजे वेळेत यायला पाहिजे आणि कचऱ्याची समस्या ही फार मोठी समस्या असल्यामुळे ती एक आम्ही हे करू आणि महिलांना प्रशिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि आरोग्यासाठीही मी प्रयत्नशील आहे महिलांच्या.
मॅडम.
हम वार्ड नंबर 2 से आए हुए थे इच्छुक फॉर्म भरने के लिए. तो जिस तरीके से हमको हमारे जो कार्यकर्ता है, जो वार्ड के बुजुर्ग हजरात है, वार्ड के लेडीज़ हजरात है और वार्ड के एडुकेट हजरात है, सर टीचर हजरात है और जो धार्मिक कार्य से जो मतलब रखते हैं, जैसे मौलाना है और हमारे बुद्धिस्ट लोग हैं, जैसे जो भी उनके साथ में हमारे लोग आए थे, तो उसके हिसाब से हमने यहाँ पर हमारी कुछ बातें जो वार्ड के ताल्लुक से जो है वो रखी है कि जैसे कि हमारे पानी का मसला है वार्ड के अंदर, एजुकेशन का मसला है, हेल्थ का इश्यूज़ है और जैसे हमारे बच्चों के लिए खेलने के लिए कोई गार्डन नहीं है, कोई ऐसी सरकारी बड़ा हॉस्पिटल नहीं है कि जिसकी वजह से मतलब वहाँ डिलीवरी हो, पेशेंट की डिलीवरी हो और जो भी ऐसे लेडीज़ का जो मामला है, ऐसे कोई भी दवाखाने के अंदर ऐसी कोई सहूलत नहीं है. इससे पहले जो भी वहाँ पे नगर सेवक थे तो उन्होंने सिर्फ भ्रष्टाचारी और किए और सिर्फ अपना जेब भरने का काम किए. तो इसी तरीके से मैं एक जिम्मेदारी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी उप जिला अध्यक्ष विकलांग सेल की तरफ से हमने हमारे घर की एक ओपन सीट को हमने सामने लाया है शहर के महल्ले के लोगों के लिए. और इसी तरीके से हम महल्ले में काम करते हैं, आज से तकरीबन 10-15 साल से हम महल्ले के अंदर लगे हुए हैं, तो इसी तरीके से हम महल्ले के अंदर काम करेंगे. ऐसा हमारा अनुभव भी है और हमारा सोच भी है कि हम सब जाति के लोगों को, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, जय भीम समाज हो और उससे नीचे जो भी समाज है, मुस्लिम समाज है, सब समाज के लोगों को एक साथ में लेके चल के एक विचारधारा डॉक्टर बाबा साहब भीमराव अंबेडकर की विचारधारा के साथ में हमको चलना है. इसी तरीके से हमने हमारा आज इच्छुक फॉर्म हमारा भर के हमारा इंटरव्यू हो चुका है. अब आगे जो भी पार्लियामेंट्री बोर्ड तय करेगा राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का, उस नेतृत्व के हिसाब से हम चले.
मुलाखती घेतल्या, 250च्या वर त्या ठिकाणी इच्छुकांनी आमच्याकडे आज मुलाखती दिलेल्या आहेत.
युती करण्याचा तुम्ही सोबत काही विचार आहे? कारण की पाणी शिंदे गटासोबत तर नाही ना, दुसरीकडे आहे आणि
2 दिवसापूर्वी एक आमची एक प्राथमिक बैठक भाजपसोबत झालेली होती. त्यानंतर असं ठरलं की परत एक 2-3 दिवसानंतर एक बैठक होईल. अजून 1-2 दिवसांनी एक बैठक आमची होणार आहे.
तिथं काल संजय शिरसाट आणि
सावे त्यांनी सांगितलं की जी आमची महायुतीमध्ये जे आहेत राष्ट्रवादी वगळताच त्यांच्यासोबत आमची काही फक्त राष्ट्रवादी महायुतीमध्ये इतर पक्षसुद्धा आहेत, त्यांच्यासोबत आमची बोलणी आम्ही नंतर करणार म्हणून. तुमचं तर नावच नव्हतं येत.
मला नाही माहिती की अजून असं काही बोलले असेल, कोण बोलले असेल.
काल बोललेत रामामा.
तसं जर ते बोलले असेल तर आमची स्वबळावर पूर्ण तयारी आहे.
कोणाशी बोलणे सध्या तुमची सुरू सर? कोणत्या युतीसोबत बोलणे सध्या सुरू आहे तुमचं, कोणासोबत?
आमची भाजपसोबत पण बोलणं चालू आहे. परवा त्यांच्या कार्यालयात आमची बैठक झाली, चांगली चर्चा झाली. त्या ठिकाणी अजून 2 दिवसानंतर बसायचं ठरलं पाहिजे.
मात्र एकीकडे शिंदे गटाच्या शिवसेना आणि भाजपच्या बैठकावर बैठका सुरू आहेत, मात्र तुम्हाला कुठेतरी थोडं डावल्या जात नाही?
तसं काही नाही, आमची तशी पूर्ण तयारी आम्ही करून झालेली आहे. पण महायुतीचा घटक पक्ष म्हणून आम्ही त्यांच्यासोबत पहिलं प्राधान्य त्यांना देणार आहोत. नाही झाली तर आम्ही स्वबळावर तयार आहोत.
पर्याय व्यवस्था काय ठेवली राष्ट्रवादीने?
पर्याय असतं ते आता वरिष्ठ आमचे ठरवतील काय करायचं काय नाही. सगळे पर्याय खुले आहेत आम्हाला.
MIMचं काय दिसतंय का MIM सोबत?
नाही, MIM
एकूण किती जागा मागितल्या तुम्ही युती झालेल्या?
ज्या ज्या जागा जिंकून येतील अशाच जाग्याची आम्ही मागणी त्या ठिकाणी केली. वायफळ जागेची मागणी आम्ही त्यांना केलेली नाही. जवळपास 25 ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी कॅन्डिडेट नाही आहेत, त्या ठिकाणी आमच्याकडे त्या भागातले कॅन्डिडेट आहेत, त्या जागा पण आम्ही त्यांना मागितल्या.
आता सध्या जर पाहिलं चित्र की भाजप असेल किंवा शिंदे गट असेल किंवा ठाकरे गट असेल, यांच्याकडे मोठ्या प्रमाणात इच्छुकांची म्हणजे इतर पक्षातून कार्यकर्त्यांची आवक सुरू आहे. तुमच्याकडे कोण आहे सध्या?
आमच्याकडे तर भाजप असतील, शिवसेना असतील, शिंदे गट असतील, उद्धव ठाकरे गट असतील, या सगळ्या पक्षाचे इच्छुक उमेदवार आमच्याशी संपर्क साधून आहेत. पण त्यांना वेळ आहे अजून. ज्यावेळेस उमेदवारी जाहीर होईल त्यावेळेस असे काही चांगले उमेदवार आमच्याकडे येतील.
म्हणजे राष्ट्रवादी दारं उघडे समजा.
हो, 100% दार होतो.
सर, भाजपसोबत युती आहे आपली. सर, भाजपसोबत आपली युती आहे, मुस्लिम मतावर त्याचा परिणाम होणार नाही का?
नाही, नाही. आता महायुती म्हणून आम्ही आता 2.5 वर्षापासून आम्ही विधानसभा इलेक्शन पण महायुती म्हणूनच लढलेलो आहे. त्याच्यामुळे त्याचा काही परिणाम होईल असं मला काही वाटत नाही.